राज्यातील शेतकऱ्यांसाठी अचानक पुन्हा मोठी घोषणा. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय. रब्बी पीक नोंदणी करणे का आवश्यक आहे? पीक विमा, नैसर्गिक आपत्ती, एम एस पी अंतर्गत पिकाची नोंद, पीक कर्ज, ॲग्रीस्टॅक अंतर्गत सर्व योजना. पीक नोंदणी केलेली नाही तर आजच आपल्या गावातील सहाय्यक यांच्याकडून करून घ्या. त्वरा करा, वेळ खूप कमी आहे. समृद्ध शेतीचा डिजिटल पाया असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी रब्बी पीक नोंदणी केली नाही त्यांनी तात्काळ रब्बी पीक नोंदणी करण्याचे आवाहन या ठिकाणी कृषी विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. याच्यामुळं तुम्हाला पीक विमा, नैसर्गिक आपत्ती किंवा एम एस पी अंतर्गत पिकांची नोंद असेल, पीक कर्ज असेल, त्याच्यानंतर आता नवीन एक योजना ॲग्रीस्टॅक अंतर्गत ज्या सर्व योजना शेतकऱ्यांना दिल्या जातात त्याचा लाभसुद्धा या ठिकाणी दिला जाणार आहे.